आणि सगळेजण आले होते तिथे, तर आम्ही गेलो होतो. आणि नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि हा रक्षाबंधनचा नंतरचा दुसरा दिवस होता. तर माझ्या वहिनींचं आणि माझ्या मिस्टरांचं रक्षाबंधन राहिलं होतं. सो माझे मिस्टर आले होते इकडे, तर मस्त रक्षाबंधन वगैरे करून घेतलं, कारण त्यानंतर आम्हाला जायचं होतं शिंदे मळ्यामध्ये. तर पूजा आणि नवनाथ दादा जाणार होते मुंबईला. सो मला नवनाथ दादांना ओवाळायचं होतं. सो त्यामुळे मग आम्ही लगेचच तिकडे निघालो.
नाही नाही, बहिणीच्या पाया पडायचं नाही बाई.
कुठे हात असं?
बहिणीच्या पडतात.
साखर खाय. हे घे पिल्लू. ना खाची. अरे.
अगो बच्चन ये इथे राघवला तिथंच करायचं बरं तिथं हे देईन ना, राघव देईन दीदीला.
इथंच बस, इथंच कर.
फक्त कुंकू लावायचं थंब फिंगरने.
बस
हे असं इथे ठेव. पुढे सरक की थोडी.
हे धर.
त्याला देऊ देते.
दीदीला.
हा कर ना, मग राहू दे.
धर ना तू.
हे कर आता ओवाळ. मग इथे इथे राखी.
नाही, त्याला पैसे द्यायचं इझी वाटतं.
कोणाला?
दे दीदीला दे.
राहू देऊ दे त्याला.
धर पैसे दे, धर दीदीला दे, धर
नाही, राहू द्या, ते देऊ द्या ना, बस काय नाही.
देतो.
दे दीदीला दे, दे.
दीदीला दे, दीदीला दे. आज का दे ना, काल देत होता, सगळ्यांना पैसे देत होता.
काल सगळ्यांचं पाहिलं होतं. हात कर पुढं, असं कर.
नाही, दोन्ही द्यायचे. अंग हे घाल, बांधायचे.
बांधते देऊन घ्यावं का द्या.
ती घाबरते बांध.
बांधून तिथं पटकन. तशीच गाठ बांध ना. असं गाठ तर माहिती आहे तुला.
राहू द्या, तो हात आला बसा तुम्ही.
थांबा थांबा. दिवा मेन.
आणि रक्षाबंधन करून आम्ही गेलो होतो आमच्या घरी. तर माझे मामा आहेत, तर ते आले होते आमच्या आईंना भेटायला. तर पप्पाही होते आणि विधीही होती सोबत. थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर आम्ही मम्मीकडे निघालो जायला, कारण मी तिकडेच राहिले होते आज.
त्याला चांगली थोपाटली, पण तिच्या डोक्यात आलं का मग तसं करते.
मला तेच म्हणायचंय, त्यांचं काहीतरी होत असं आपलं लक्ष नसतं.
नाही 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 नाही, मी पाहिलंय.
ते मित्र आणि मैत्रिणी झाले असते तर मग
बरं झालं असतं ना, तर तुला टेन्शन नव्हतं मग.
आणि हा ब्लॉग नेक्स्ट डेचा आहे. तर आमच्या घराजवळच एक अर्धा किलोमीटरवरती मुक्ताईचं मंदिर आहे. तर तिथे उत्सव होता आज आणि सगळेजण आले होते तिथे. तर आम्ही गेलो होतो आणि इथे खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि हे जे मंदिर आहे अळकुटी आणि गारखिंडीच्या बॉर्डरवरती आहे.
तुम्ही कसे?
एकदम मजेत.
असल्यावर आम्हाला काही लागत नाही.
इकडे ये.
बॅटरीचं जोडलेलं आहे तिकडे.
पप्प्या आ ठेवली की ते नाही काहीच करणार, ठेव.
ते खाईल, फक्त खाईल.
नाही नाही, अगं काहीच नाही करत तो.
आणि अशा प्रकारे आम्ही घाबरलोय. अगं डॅडीला देतीन प्लेट, तिथं बस जा. येते काय तर शिरा खायला?